श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आषाढी एकादशी म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते ती पंढरपूरची वारी आणि पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये आषाढी एकादशी किती तारखेला आहे, आषाढी एकादशीचे महत्त्व, आषाढी एकादशीचा शुभ मुहूर्त, पंढरीची वारी कशी करतात, दिंडी काय असते, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्या मराठी वर्षातील आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हणतात. यावर्षी बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी देवशयनी किंवा आषाढी एकादशी साजरी होणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला साजरी करण्यात येईल. देवशयनी एकादशीचे व्रत हे 18 जुलैला म्हणजेच दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जाईल. म्हणजेच व्रत पारणं सोडण्याची शुभ वेळ ही 18 जुलैला सकाळी 5:34 ते 8:19 असेल. तर या वेळेमध्ये तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. विठ्ठल रुक्माई हे महाराष्ट्राचे दैवत मानले जातात. या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी गेले 800 वर्षापासून वारकरी संप्रदाय वारी घेऊन विठुरायाच्या भेटीसाठी जातात. पंढरपुरात मोठ्या उत्साहाने हा एकादशीचा उत्सव साजरा होतोच, पण त्याचबरोबर राज्यातील विविध विठ्ठल मंदिरात सुद्धा हा उत्सव साजरा होतो. विठुरायाचे सावळे रूप डोळ्यात सामावून घेण्यासाठी हजारो वारकरी उन्हा पावसाची पर्वा न करता दिवस रात्र पंढरपूरच्या दिशेने चालत असतात. ध्यानीमनी एकच ध्यास, विठू माऊलीचे दर्शन. आषाढी एकादशीच्या एक महिना आधीपासून अख्खा महाराष्ट्र विठुरायाच्या भक्तीत न्हावून निघतो. आषाढी एकादशीचा दिवस हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू 4 महिने निद्रा घेतात, त्यामुळे याला देवशयनी एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीपासून ते देवोत्थान एकादशीपर्यंत भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर विसावतात. या 4 महिन्यात सर्व शुभ कार्यावर बंदी असते. या दरम्यान मुंडन, उपनयन संस्कार, विवाह इत्यादी महत्त्वाची शुभ कार्य थांबवली जातात.
शास्त्रानुसार या दिवशी जो व्यक्ती विठ्ठल रखुमाई, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी एकादशीची मनोभावे पूजा अर्चना करतो त्याची पापातून मुक्तता होऊन त्या व्यक्तीची भरभराटी होते, प्रगती होते असे मानले जाते. ज्यांना वारीमध्ये सामील होता येत नाही असे व्यक्ती त्या दिवशी जवळपास असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जातात. या दिवशी एकादशीचा दिवसभर उपवास करायचा असतो. लोक या दिवशी सकाळी सगळी कामे बाजूला सारून पहाटे स्नानबद्ध होऊन विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठ्या उत्साहाने व विठ्ठल नामाचा गजर करत विठ्ठलाच्या मंदिरात त्यांचे दर्शन घेतात व भक्तिभावाने मनोभावे त्यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतात. आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूतून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि सासवडहून सोपानदेवांची असा पालखी सोहळा यावेळेस निघतो. या पालख्या घेऊन भक्त पुंडलिकाच्या भेटीस आषाढ महिन्यात ऊन, वारा, पावसात भिजत लांबवर मैलोनमैल चालत पंढरपूरकडे वाटचाल करतात. 3 लाखाहून अधिक वारकरी यामध्ये सामील होतात. विठ्ठलाच्या भक्तीत दंग होऊन संत ज्ञानेश्वर, तुकोबा यांच्या अभंगाच्या तालावर टाळ, मृदंग, झांजा वाजवत व अनेक प्रकारचे वारकरी खेळ, फुगडी, रिंगण, अभंग म्हणत पालखी खांद्यावर घेऊन चालत असतात. वारकरी हा भक्तीत रंगलेला सदाचारी, निर्व्यसनी असतो असे म्हटले जाते. वारकऱ्यांच्या गळ्यात माळ, कपाळावर बुक्क्याचा टिळा लावलेला असतो. त्यांच्या हातात टाळ, एकतारी मृदुंग व डोक्यावर टोपी, शरीरावर पांढरा सदरा आणि पायजमा किंवा धोतर असा पेहराव पुरुष मंडळींचा असतो व स्त्रिया नऊवारी साड्या घालून डोक्यावर तुळस घेऊन दिंडीत सामील होतात. दिंडीत सामील होण्याची काही वयोमर्यादा नसते. दिंडीत 2 वर्षाच्या मुलापासून तर 90 वर्षाच्या आजीबाईसुद्धा बघायला मिळतात. दिंडीत स्त्रिया व पुरुष, लहान मोठे सगळेजण एकमेकांना माऊली म्हणून संबोधतात. मैल 2 मैल असे करता करता साधारण 16 ते 17 दिवस वारकरी हे चालत असतात. रात्रीच्या वेळी रस्त्यात लागलेल्या गावामध्ये मुक्कामास थांबतात. गावकरी वारकऱ्यांसाठी अन्न पाण्याची, औषधांची, त्यांच्या झोपण्याची व्यवस्था करतात. थोडासा हातभार लावून मदत करून थोडे पुण्य मिळवण्याचा गावकरी प्रयत्न करतात. अभंगाच्या ओव्या, टाळ चिपळ्यांच्या मृदुंगाचा आवाज, हरिनामाचा जल्लोष, जयघोष या सगळ्या वातावरणात भक्तिवर्ग रंगून जातो. भजन कीर्तनात हा सगळा परिसर दुमदुमून निघतो आणि मग पंढरपूरला पोहोचल्यावर चंद्रभागेत अंघोळ करून विठोबा रुक्माईच्या महापूजेचा, विठ्ठलाच्या भेटीचा आनंद घेऊन वारकरी धन्य होतो व घराकडे रवाना होतो.
तर अशा प्रकारे आषाढी एकादशीचा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे साजरा केला जातो. तर आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.